नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN news विशेष हवा कोणाची या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत औरंगाबाद मध्य विधानसभा मतदारसंघात. या मतदारसंघाची लढत कायमच चर्चेची राहिलेली आहे. या मतदारसंघामध्ये यावेळेस चौरंगी लढत होणार आहे, त्यामुळे इथे आपण जाणून घेऊ की या मतदारसंघात हवा कोणाची. तर चला, काय सांगणार सर, या मतदारसंघामध्ये यावेळेस चौरंगी लढत होणार आहे, आपण आमदार म्हणून कोणाचा चेहरा पाहता?
ह्यावेळेस तर खरंच लढत खूप छान आहे, पण मेन उमेदवार दोनच आहे, बाळासाहेब थोरात आणि जयस्वाल साहेब. दोघांचं पारडं सध्या सेम आहे, पण खरंच मतदान देताना कुणाला मतदान द्यावं हेच कळत नाही आहे. कारण शेवटी कोणी दिलं की अर्धे अर्धे सत्तेत आहे ना अर्धे इकडे सत्तेत आहे. यांची बाजू संपली की यांची बाजू, यांची बाजू संपली की यांची बाजू. विकासाचं नाव काहीच नाही आहे. एवढं मोठं शहर आहे, आशिया खंडातलं नंबर एकचं, आज काहीही विकास नाही आहे. विकास नाही म्हणजे आम्हाला तुम्हाला मी सांगतो, दहाव्या दिवशी पाणी आहे आणि प्रॉपर्टी टॅक्स मला अठरा अठराला सहा लाख रुपये प्रॉपर्टी टॅक्स दिला आहे. म्हणजे नुसतं वसुली करणं, बाकी काहीच नाही. दहाव्या दिवशी पाणी येतं. कशाहून समजायचं ही कुठली सिटी म्हणता आपण, स्मार्ट सिटी कशाहून म्हणतात? दहाव्या दिवशी पाणी पाजणार दहा स्मार्ट सिटी म्हणतात. कसलंच नियोजन नाही, कुठलीच काहीच नाही आहे इथे, फक्त वसुली चालू आहे बस, प्रशासनाची वसुली चालू
तुम्हाला काय वाटतं की कुठला आमदार आला तर
आहे. नेते आमचे जे स्थानिक जे नेते आहेत ते खरं चांगले, जयस्वाल साहेब छान आहे, त्यानंतर बाळासाहेब छान आहे, स्थानिक नेते छान आहे, पण प्रशासन गंध आहे. ते डायरेक्ट मुख्य पातळीपासून घ्याल छोट्यापर्यंत प्रशासन गंध आहे. म्हणून हे जे इलेक्शन होतं आहे खूप होतं आहे. यानंतर हीच इच्छा आहे महानगरपालिकेचं पण इलेक्शन लवकर लवकर व्हायला पाहिजे आणि आम्हाला सगळ्या सुविधा भेटायला पाहिजे. धन्यवाद.
आमदाराचा चेहरा म्हणून कुणाला बघता? बाळासाहेब थोरात की प्रदीप जयस्वाल?
नाही, सध्या तरी आम्ही सांगत नाही, पण दोन्हीपैकी एक.
विधानसभा मतदारसंघामध्ये यावेळेस चौरंगी लढत होणार आहे, तर यावेळेस तुम्ही को आमदाराचा चेहरा म्हणून कुणाला बघता?
जयस्वाल साहेब.
जयस्वाल साहेबांची, प्रदीप जयस्वाल. प्रदीप जयस्वालांची कामं चांगली वाटतात का तुम्हाला?
चांगले आहे ना कामं त्याचे.
यावेळेस विधानसभा मतदारसंघ म्हणजेच आपला मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये चौरंगी लढत होणार आहेत, अनेक उमेदवार उभे आहेत, त्यामध्ये तुम्हाला आमदार म्हणून कोणाचा चेहरा पाहावा असं वाटतं?
बाळासाहेब थोरात.
म्हणजे उद्धव ठाकरे, महाविकास आघाडी. का बरं महाविकास आघाडी चुका?
नाही, आता ते चांगलं आहेत ना ते पण.
बाळासाहेब थोरातांची या मतदारसंघामध्ये कामं चांगली वाटली का तुम्हाला?
हो, चांगले आहेत.
उमेदवार उभे आहेत महाविकास आघाडीकडून बाळासाहेब थोरात आहेत, शिव शिंदे सेनेकडून आपले प्रदीप जयस्वाल आहेत आणि ना नासेर सिद्दीकी आहेत, पुन्हा जावेद कुरेशी आहे. ही चौरंगी लढत यावर्षी खूप रंगतदार ठरणार आहे असं म्हणतात. तर आपण आमदार म्हणून कोणाचा चेहरा पाहता?
हेच ना,
बाळा थोरात.
बाळासाहेब थोरात. का बरं बाळासाहेब थोरात?
आता ते पाहुणे बी आहे, चांगले आहे, मग आता असं आहे ना, बस.
यावेळेस या मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे गटाकडून जे आहे ते प्रदीप जयस्वाल आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून बाळासाहेब थोरात आहेत, एम I एमचे नासर सिद्दीकी आहेत आणि वंचित बहुजन आघाडीचे जावेद कुरेशी आहेत. या सगळ्यांमधून आपण कोणाचा चेहरा बघता आमदार म्हणून?
प्रदीप जयस्वालचा.
प्रदीप जयस्वाल. प्रदीप जयस्वालच का? त्यांची विकास कामं चांगली आहेत त्या मतदारसंघात?
चांगले आहे त्यांचे कामं, म्हणून त्याच्यामुळे त्यांनाच आम्ही हे करू शकतो.
अ, गेल्या किती वर्षापासून राहता आपण इथे?
आता आम्ही इकडं तीन वर्षापासून आलो इकडं समजा या एरियामध्ये. अगोदर तिकडं मुकुंदवाडी एरियात होतो.
अच्छा, तर या मतदारसंघात तुम्हाला असं वाटतं का त्यांची कामं खरंच चांगली आहेत?
हां, खरंच चांगली कामं आहेत त्यांच्यावाली.
उषा पात्रेकर. आजी, किती वर्षापासून आपण या मतदारसंघात राहतात?
चाळीस वर्षापासून.
गेल्या चाळीस वर्षापासून कुठला उमेदवारानं चांगलं काम केलं असं वाटतं आपल्याला?
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे. या वर्षी या मतदारसंघामध्ये चौरंगी लढत होणार आहेत. तर उद्धव ठाकरे म्हणजेच उद्धव ठाकरेंकडून बाळासाहेब थोरात या मतदारसंघात उभा आहेत, शिवसेनेकडून शिवसेना शिंदे गटाकडून म्हणजेच प्रदीप जयस्वाल आहेत. तर या दोघांमधून तुम्ही उमेदवार म्हणून कोणाला बघतात? एक आमदार म्हणून चेहरा कोणाचा हवा आहे तुम्हाला?
बाळासाहेब थोरात.
बाळासाहेब थोरात. बाळासाहेब थोरातच का?
हो.
त्यांची विकास कामं चांगली वाटते का तुम्हाला, त्याच्यामुळे बाळासाहेब थोरात?
बाळासाहेब थोरात.
का आपलं?
संतोष महाडिक.
संतोष महाडिक ही सर, या मतदारसंघामध्ये आमदार म्हणून कोणाचा चेहरा पाहता आपण?
बाळासाहेब थोरात.
बाळासाहेब थोरात का? त्यांची विकास कामं चांगली वाटते का आपल्याला?
हो.
सुरू आहे आणि आपण मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये चौरंगी लढत होणार असल्याचं एकंदर चित्र दिसतंय. यावेळेस तगडी फाईट असं बोललं जातं, तर आमदार म्हणून आपल्याला कोण वाटतं की कोण निवडून यावं किंवा कोणाचा चेहरा पाहता?
प्रदीप जयस्वाल.
प्रदीप जयस्वाल का? प्रदीप जयस्वालांची कामं चांगली वाटतात तुम्हाला?
हो, छान कामं करतात ना.
काय विकास कामं केली त्यांनी या भागात?
तर सांगा, बरेच काही सांगण्यासारखं, पण चांगला माणूस आहे.
अच्छा, तुम्ही तुम्ही कोणाचा चेहरा बघता?
आम्ही प्रदीप जयस्वाल साहेबाचाच.
प्रदीप जयस्वालच का?
त्यांचे रस्त्याचे वगैरे कामं चांगले आहे.
विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार म्हणून कोणाचा चेहरा पाहता?
प्रदीप जयस्वाल.
प्रदीप जयस्वालांची कामं चांगली आहे?
हो, एकदम नंबर एक कामं त्यांची.
माझं जयश्री ताजी.
अ, गेल्या किती वर्षापासून आपण इथले रहिवासी आहात?
तीस चाळीस वर्ष झाले मॅडम.
तर या मतदारसंघात यावेळेस जी विधानसभा निवडणूक होणार त्यामध्ये हवा कोणाची असं वाटतं तुम्हाला?
हम्म, बाहेरचं वातावरण बघून तर असं वाटतं मॅडम की प्रदीप जयस्वाल यांचंच अ, इथं राहील व.
प्रदीप जयस्वाल म्हणून आमदारचा चेहरा बघता, त्यांची विकास कामं चांगली आहेत?
हो, चांगली आहे.
संदीप लोखंडे.
गेल्या किती वर्षापासून आपण या मतदारसंघात राहतात?
आम्ही आता तीस पस्तीस वर्ष आलेत.
तीस पस्तीस वर्षापासून या मतदारसंघात राहतात. यावेळेस जे VIDHANSABHA ELECTION जे होतं निवडणूक, यामध्ये तुम्ही आमदार म्हणून कोणाचा चेहरा पाहता?
जयस्वाल साहेबांचा.
प्रदीप जयस्वालांचा.
प्रदीप जयस्वाल.
म्हणजे या मतदारसंघात तुम्हाला असं वाटतं का हवा त्यांचीच आहे?
हो, आता आमचं कल त्यांच्याकडे जास्त आहे.
नक्की.
आणि आहे पहिल्यापासून ते कार्यरत आहे. आहे थोडा त्रास आम्हाला पाण्याचा, पण <laughs> जयस्वाल साहेबच यावं असं आमचं मत आहे.
राजेंद्र मोहिते.
या मतदारसंघात हवा कोणाची असं वाटतं आपल्याला?
या मतदारसंघात जयस्वाल साहेबाची हवा आहे, पण आमचे थोरात साहेब निवडून येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
म्हणजे या वेळेस तुम्ही आमदार म्हणून बाळासाहेब थोरातांचा चेहरा पाहता?
हो,
बाळासाहेब थोरातच का?
चांगला माणूस आहे, काम करतो.
विकास कामं आहेत त्यांची या मतदारसंघात?
हो, विकास काम आहे ना.
काका, राज्यात सध्या विधानसभा निवडणूक सुरू आहे आणि विशेष म्हणजे हा मध्य विधानसभा निवडणुकी जी आहे त्यातला मध्य विधानसभा मतदारसंघ हा कायम चर्चेत राहिलेला आहे. तर या मतदारसंघामध्ये चौरंगी लढत होणार असल्याचं चित्र आहे, तर तुम्ही काय सांगणार, आमदार म्हणून कोणाचा चेहरा पाहता?
सगळ्यांचं नाव आहे, कोणा त्याला त्याला राग येतो, त्याला राग येतो. मी काही सांगू शकत नाही मॅडम. मतदान गुपित करणार मी.
नाही नाही, आपण मतदानच नाही विचारत आहे, चौरंगी लढत होणार आहे. शिवसेना शिंदे गटाकडून प्रदीप जयस्वाल आहेत, उद्धव ठाकरेंकडून बाळासाहेब ठाकरे आहेत, वंचित बहुजन आघाडीचं असतील किंवा मग जावेद कुरेशी असतील आणि जावेद कुरेशी असतील किंवा नासिर सिद्दीकी असेल, चौरंगी लढत होणार आहे. तर यामध्ये कुणाचे विकास कामं चांगले वाटतात आपल्याला?
विकास कामं का? विकास कामं शिंदे साहेबांनी चांगले.
तर सर, नाव काय आपलं?
माझं नाव अरुण राजाराम राऊत.
गेल्या किती वर्षापासून इथे राहता
आमची आता तिसरी पिढी इथंच आहे.
आणि काय सांगणार, या मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे?
इथं प्रदीप जयस्वाल.
प्रदीप जयस्वाल. तुम्हाला वाटतं प्रदीप जयस्वाल निवडून येतील?
बिलकुल शंभर टक्के.
विकास कामं चांगली आहेत त्यांची?
विकास कामं चांगले आहे.
आणि का प्रदीप जयस्वालच?
ते विकास कामं करतात, त्याकरता प्रदीप जयस्वालच निवडून येणार.
सध्या या मतदारसंघामध्ये तगडी फाईट असल्याचं बोललं जातं, तर या मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे? काय वाटतं तुम्हाला, आमदार म्हणून कोणाचा चेहरा पाहता?
आमदार म्हणून आम्हाला प्रदीपजी जयस्वालचा चेहरा लागणार. त्याच्या मागचे कारणं खूप आहे. जनसामान्यासाठी चोवीस घंटे तयार राहतात. राहिलं त्यांच्या विकास कामाचं, आज तुम्ही पहाडसिंगपुरा बघा, औरंगपुरा बघा, त्यांनी जो सरकारकडून साडेचारशे सॉरी साडेसहाशे कोटीचा निधी आणला, त्याच्यातून पण विकास चालूच आहे. चोवीस घंटे कधीही तत्पर सेवा राहते त्यांची. त्यांच्यासारखा नेता ते जात पात हे काहीही मानत नाही. प्रत्येकासाठी कधीही अवेलेबल राहतात. कुठल्याही गोष्ट घेऊन जा, कुठलाही प्रॉब्लेम घेऊन जा, ते येतात म्हणजे येतात, हंड्रेड पर्सेंट येतात.